सांगली झोपडपट्टी पुनर्वसन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यातील शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे मालकी हक्काचे उतारे मिळण्यासाठी दोन हजार तेरापासून लढा उभा केला आहे या लढ्याला आज मनपा आयुक्त शुभमजी गुप्ता असो यांच्या प्रयत्नातून यश ये येत आहे महापालिका क्षेत्रातील बेचाळीस झोपडपट्ट्यांपैकी दोन नवीन वसाहत व संजयनगर पत्राचाळ झोपडपट्ट्यांचे लेआउट अंतिम मजुरीसाठी पुणे टाउन प्लॅनिंगकडे वा पाठवण्याचा निर्णय त्यांनी घेतला हा निर्णय घेत असताना अधिकाऱ्यांनी झोपडपट्टी धारकांचे प्रश्न ताबडतोब मार्गी लावण्यासाठी कोणतीही चालढकल करता कामा नाही अशा सक्त सूचना माननीय आयुक्त सो यांनी दिल्या याचबरोबर उर्वरित सर्व झोपडपट्ट्यांचे मोजमाप व लेआउट तयार करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आयुक्त यांनी दिल्या येळी अध्यक्ष सुजित काटे संघटक प्रमुख सूरज पवार उपाध्यक्ष रवींद्र सदामते अविनाश कांबळे संतोष शिंगे किशोर सूर्यवंशी अर्जुन मजले राजू गस्ते प्रियानंद कांबळे कोळी मामा राकेश रेवळे महिंद्रा कांबळे आदी उपस्थित होते शासन निर्णय दोन हजार दोन प्रमाणे महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळण्यासाठी मागील वर्षी तत्कालीन सो यांनी कमिटी स्थापन केलेले होते त्या कमिटीची मिटिंग आज दिनांक तेवीस रोजी माननीय आयुक्त शुभमजी गुप्ता साहेब यांनी या ठिकाणी आयोजित केली या मध्ये वारंवार प्रशासनाने झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे उतारे मिळण्यासंदर्भात जे काय पावले उचललेले होते त्या संदर्भात शुभमजी गुप्ता साहेब यांनी या ठिकाणी मिटिंग आयोजित केली होती अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला सर्व अधिकाऱ्यांना त्यांनी अतिशय खडसावून सांगितलं की तुम्हाला या ठिकाणी झोपडपट्टी सरकारचं काम करायचं नाही का तसं असं तर मला सांगा मी बघतो या पद्धतीनं झोपडपट्टी वासियांच्या न्याय हक्कासाठी लढणारे हे डॅशिंग आयुक्त यांच्या निर्णयातूनच ज्या मागच्या पाच तारखेच्या मिटिंगमध्ये जो निर्णय झालेला होता संजयनगर व नवीन वसाहत जळीत येथील लेआउट फायनल करण्याचा हे तत्वता मला फाइनल चार मदे टेबल फाइल सा ला है। या ठिकाणी मला फायनल करून चार दिवसामध्ये टेबलला माझ्या फाईल पाहिजे असं आयुक्त साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत या आयुक्त साहेबांचं महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समिती अतिशय तत्वता आभार मानते त्यांनी गोर गरीब दीन दलित या लोकांसाठी जो वेळा या ठिकाणी उचलेला आहे शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि या ठिकाणी लवकरच उर्वरित झोपडपट्टीधारकांचं सुद्धा मोजमाप आणि लेआउट सुरू होणार आहे शासन निर्णय दोन हजार दोन याची अंमलबजावणी होईल म्हणून आम्ही झोपडपट्टी पुनर्वसन समितीमार्फत तीन वेळा उच्च न्यायालयामध्ये गेलो विविध शासकीय कार्यालयांमध्ये पाठपुरावा करत आहे या पाठपुरावाचं फळ आज आम्हाला या ठिकाणी मिळत आहे या अतिशय आम्हाला आनंद होतोय एवढं सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आज झोपडपट्टी वाटण्यासाठी आढावा बैठक महापालिकेत आयोजित केले होते त्या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की सतराचा आणि दळीत वर्षात जे आताचा नवीन हॉटेल म्हणून परिचित आहे ह्या ठिकाणी जे लवकरात लवकर लेआउट तयार करून माझ्या चार दिवसात टेबलावर पाहिजे असे अधिकाऱ्यांना पैलावर घेऊन हा विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी माननीय शुभम शुभम गुप्ता साहेब हे प्रयत्न करीत आहे त्यांचे आम्ही धोपडपट्टी पुनोत्सव समितीच्या वतीने जाहीर आभार मानतो